जयंत पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुढचे मुख्यमंत्री असतील अशा चर्चा विधानसभा निवडणुकीआधी रंगल्या. निवडणुकीनंतर मात्र त्यांचा फार विचका झाला. विधानसभेत mahayuti नं बाजी मारली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं सत्तेत यायचं स्वप्न ते स्वप्नच राहिलं. पण आता ही समीकरणं बदलणार का? नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सत्तेत येणार नसला तरी त्यांचा एक हुकुमी मोहरा त्यांची साथ सोडायच्या बेतात आहे का? कोण आहे तो हुकुमी एक्का? शरद पवारांची राष्ट्रवादी आता व्हेंटिलेटरवर जाणार का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जयंत पाटील हे कधी काळी अजित पवारांचे विश्वासू होते. अखंड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार, अजित पवार आणि जयंत पाटील हे त्रिकूट पक्ष गाजवायचं. पण पुढे अजित पवारांनी बंडखोरी करून पक्षच सोडला आणि भाजप व शिंदेसोबत सत्तेत जाऊन बसले. त्यानंतर अजित पवार यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटावर आणि या गटानं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर तोफा झाडल्या. दोघांनी एकमेकांना टीकेनं फार भडसावून सोडलं. पण मग आता पुन्हा एकदा mahayuti ची सत्ता आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला गळती लागलीये का? शरद पवारांचा पक्ष हळूहळू संपतोय का? याचा सविस्तर आढावा घेऊया. राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सभागृहात अभिनंदन प्रस्ताव मांडला. यानिमित्त भाषण करताना जयंत पाटील यांनी जोरदार राजकीय फटकेबाजी केलेली पाहायला मिळाली. जयंत पाटलांनी एकंदर राजकीय कारकीर्द पाहता त्यांना भाजपकडून बोलावलं जात असल्याच्या चर्चा रंगल्यात. आता यावर जयंत पाटलांचा स्टँड काय? वो बुलाता है मगर जाने का नहीं, ही अशी भूमिका जयंत पाटलांनी घेतली आहे की जयंत पाटील या बाबतीत पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत आहेत. तर याविषयी जयंत पाटील आणि अजित पवार यांचा संवाद व्हायरल झालेला पाहायला मिळतोय. नेमका काय झालाय त्यांच्यात संवाद? तर जयंत पाटील यांनी त्यांच्या भाषणात विधानसभा सभागृहात फार गर्दी होते अशी समस्या राहुल नार्वेकर यांच्या समोर मांडली. त्यावेळी जयंत पाटील यांनी माजी विधानसभा अध्यक्ष मधुकरराव चौधरी यांचं उदाहरण दिलं. ते असताना सभागृहात कशी शिस्त असायची याबाबत जयंत पाटील सांगत होते. तेव्हा जयंत पाटील यांनी स्वतःचा उल्लेख आमदाराऐवजी अध्यक्ष असा केला. अध्यक्षपदाच्या खुर्चीत बसलेल्या राहुल नार्वेकर यांनी ही चूक लगेचच जयंत पाटील यांच्या लक्षात आणून दिली. त्यावर जयंत पाटील म्हणाले की बघा, राहुल नार्वेकरांचं माझ्याकडे किती बारीक लक्ष असतं. जयंत पाटील यांच्या या वक्तव्याचा धागा पकडत समोरच्या बाकावर बसलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं. विधानसभा अध्यक्षांनी तुमच्याकडे लक्ष देऊ की काय फायदा, तुम्ही प्रतिसादच देत नाही. त्यावर जयंत पाटील यांनीही तितक्याच हजरजबाबीपणे सांगितलं. त्यांनी अजित पवारांकडे पाहून म्हटलं की अजित दादा, आमच्या पक्षाचं आपल्या पक्षाचं एक वाक्य आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. यावरून आता चांगलीच खरपूस चर्चा रंगलेली पाहायला मिळते. याबाबत शिंदे सेनेचे उदय सामंत यांनीही भाष्य केलंय. काय म्हणाले ते?
तर ज्या महाविकास आघाडीनं ईव्हीएम विरोधात रान उठवलं आहे त्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी विधानसभेत केलेलं भाषण अधोरेखित करण्यासारखं होतं. जयंत पाटील म्हणाले की शासन विरोधात आम्ही टोकाला जाऊन प्रचार केला, टोकाला जाऊन आम्ही टीका केली, परंतु Maharashtra तील जनतेनं महायुतीच्या बाजूने कौल दिला, आम्हाला अल्पमतात आणलं, हे आम्हाला मान्य केलं पाहिजे. अशी भूमिका जयंत पाटील यांची असेल तर याचा अर्थ ईव्हीएम वरील निकाल योग्य आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार शपथबद्ध झाले. Ajit Pawar जयंत पाटील यांना उद्देशून म्हणाले की माझं पूर्ण लक्ष तुमच्यावर आहे. तेव्हा लगेच जयंत पाटील यांनी उत्तर दिलं की दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचं ब्रीदवाक्यच आहे की योग्य वेळ योग्य निर्णय. त्यामुळे जयंत पाटील यांचा योग्य वेळी योग्य निर्णय कसा आणि काय होतो याकडे आमचं लक्ष लागून आहे. जयंत पाटील यांनी आता ठरवायचं आहे. जयंत पाटील ज्येष्ठ नेते आहेत. जयंत पाटील यांनी अनेक वर्ष अर्थसंकल्प मांडला, इरिगेशन, ग्रामविकास खातं सांभाळलं. पाटील हे योग्य वेळी योग्य निर्णय या टॅगलाईन खाली महायुतीत येणार असतील तर नक्कीच आम्हाला अभिमान वाटेल, चांगलं वाटेल, असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. यामुळेच आता ते खरोखरच महायुतीत जाणार का असा अख्ख्या Maharashtra ला प्रश्न पडलाय. जयंत पाटील हे राष्ट्रवादीतील आघाडीचे नेते आहेत, त्यामुळे त्यांचा महायुतीला फायदा आहे. जेव्हा Ajit Pawar पक्ष सोडून गेले तेव्हा त्यांच्याबरोबर राष्ट्रवादीतील जवळजवळ सर्वच दिग्गज निघून गेले. आता राष्ट्रवादीत शरद पवारांसोबत फक्त जयंत पाटील हे आघाडीचे नेते उरलेत. स्वतःकडे कॅलिबर असतानाही जयंत पाटील हे कदाचित विरोधी पक्षात राहणार नाहीत आणि त्यामुळे जयंत पाटील हे महायुतीत येऊ शकतायत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार गट आणि अजित पवार गटात फूट पडल्यानं राजकीय वातावरण गढूळ झालंय. अनेक नेते त्यांचे राजकीय भवितव्य सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांच्या पदांचा पुनर्विचार करतायत. त्यानिमित्तानं मविआतील अनेक नेत्यांच्या महायुतीसोबत चर्चाही झाल्या. जयंत पाटील यांना त्यांचा गट हरवत चाललाय असं वाटत असेल तर ते सत्तेशी संबंधित राहण्यासाठीही महायुतीशी जुळवून घेण्याचा विचार करू शकतायत. जयंत पाटील यांचा इस्लामपूर मतदारसंघात मोठा मतदार आहे. महायुतीसारख्या सत्ताधारी युतीशी जुळवून घेतल्यानं त्यांच्या मतदारसंघात सतत विकास होऊ शकतोय आणि स्थानिक राजकारणावर त्यांची पकड मजबूत राहू शकते. जयंत पाटील यांची सरकारच्या धोरणांवरची अलीकडची विधानं किंवा भाजप नेत्यांवर कमी शब्दात टीका करणं हे जयंत पाटील आणि mahayuti यांच्यातील संबंध मजबूत होण्याचं लक्षण मानलं जाऊ शकतंय. Ajit Pawar यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीत न्याय मिळत नसल्यानं त्यांनी महायुतीत प्रवेश मिळवला. जर असं जयंत पाटील यांच्या बाबतीतही असेल तर त्यांनाही जर राष्ट्रवादी काँग्रेस संधी देत नसेल तर तेही महायुतीचा मार्ग स्वीकारू शकतात. अर्थात हे फक्त अंदाज आहेत. जयंत पाटील हे खरोखरच महायुतीत जाणार का याबाबत तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटील यांचं वाढतं कॅलिबर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विरोधी पक्षात बसू देईल का? याबाबत तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.